धर्मासाठी सत्यवचनी असे सदा ठाम, असा गुरुचरणी अमोल दासाचा प्रणाम. नित्य लाभते आम्हा सुख सावली, नित्य लाभते आम्हा सुख सावली. माझी सिद्धलिंग गुरु माऊली, माझी सिद्धलिंग गुरु माऊली, माझी सिद्धलिंग गुरु माऊली, सिद्धलिंग गुरु माऊली. श्रीमद जगद्गुरु बलसिद्ध स्वामी महाराज की जय. शिवसंत लक्ष्मण महाराज की जय. सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की जय.
यानंतर महामंगल आरती संपन्न होईल. सद्गुरु सिद्धलिंग सिद्ध चैतन्य शिवाचार्य गुरुमाऊलींचे परमस्नेही परममित्र भागवताचार्य धनंजय महाराज जालना गुरुमाऊलींचा सत्कार करत आहेत. सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की. यानंतर महामंगल आरती संपन्न होईल. श्री फलसिद्ध महाकालेश्वर आश्रम हनुमानकट्टा जालना येथील प्रकाश अप्पा काटकर गुरुमाऊलींचा सत्कार करतील तथा लक्ष्मणप्पा आवरंगे गुरुमाऊलींचा सत्कार करण्यासाठी समोर येतील. अगदी कमी दिवसामध्ये जगद्गुरु फलसिद्ध महास्वामींचं जालना नगरीमध्ये मंदिर व्हावं या अनुषंगानं गुरुमाऊलींच्या मनातली इच्छा अगदी पूर्ण व्हावी आणि म्हणून सद्गुरू सिद्ध चैतन्य शिवाचार्य गुरुमाऊलींनी अगदी रात्रंदिवस मेहनत करून सर्व भक्तांना सोबत घेऊन जगद्गुरु फलसिद्ध महास्वामीजींचं मंदिर, त्याचबरोबर ज्या ठिकाणी जगद्गुरु फलसिद्ध महास्वामीजी जगद्गुरु पदावर विराजमान झाले ते क्षेत्र म्हणजे उज्जैनी.
त्या अनुषंगानं भगवान महाकालेश्वराची स्थापना व्हावी, बाबांच्या मनातली निश्चिती पूर्ण व्हावी, त्यामुळे जगद्गुरु फलसिद्ध महाकालेश्वर आश्रम जालना या ठिकाणी स्थापन झालेला आहे. यानंतर महामंगल आरती संपन्न होईल. आरती लावायची आहे. ज्या सद्भक्तांनी आरती आणली त्यांनी आरती लावावी आणि जागेवर उभं राहायचं आहे.
आरती लावली का?
आरती कोणची घ्यायची?
आरती सिद्धराया. आरती सिद्धराया, दीनबंधू गुरुराया, आरती सिद्धराया, सिद्धयोग रे साधिला, स्वस्थ झाला सिद्धयाळा, प्रभू स्वामी रे निर्मळा, गळा शोभते माळा, आरती सिद्धराया, सत्यरूपा तुरे देवा, परब्रह्मा कृपाळुवा, योगी तुरे नाव, जगन्नाथ तुरे देवा, आरती सिद्धराया. ओ रत्नमय पादुका रे, पायी शोभते चारे, रवी शशी लोपले रे, ऐसे तुझे पदरे, आरती सिद्धराया. भाळी त्रिपुंडरे, सर्वांगी विभूती, पीतांबर शोभे तुझे, निरपेक्ष तू योगी रे, आरती सिद्धराया. काषाय ते वस्त्र तुझे, शोभतसे कृपावंते, महावस्त्र शोभे तुझे, सर्वमान्य तुझे माते, आरती सिद्धराया. ब्रह्मांड हे राजभवन, मानिसे तू परिपूर्ण, अलक्ष तू निरंजन, चरणापाशी लक्ष्मण, आरती सिद्धराया. दीनबंधू गुरुराया, आरती सिद्धराया, आरती लक्ष्मणा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा, आरती लक्ष्मणा. कली माझे अवतार, घेऊनी भूमीवर, सिद्धाश्रमी सत्वर, सिद्धाश्रमी सत्वर, सुख साधिला थोर, आरती लक्ष्मणा.
मूलगामी रविवास केला तुम्ही, तेथील जल नाम स्मरणी, तेथील जल नाम स्मरणी, अज्ञानाचे केले ज्ञानी. आरती लक्ष्मणा लिंग नाम सिद्धेश्वर आहे अनादीश्वर, येथे भरते फार, येथे भरते फार, सदा होतो जय जयकार.
आरती लक्ष्मणा
खंडेश्वर लिंग नाम समीपनंदेणी सुगम, पूर्वतटे समाधी घेऊन, पूर्वतटे समाधी घेऊन दासा देतो वरदान. आरती लक्ष्मणा, आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती.
आरती लक्ष्मणा.
आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा,
वेदांताचे सार
मुख्य पेरियले बीज.
आरती शिवराजा समाधी महास्थळी,
सर्प व्याघ्राची जाळी निर्वैर शाप देऊ समजते नाळी.
आरती शिवराजा
शिवभक्ती रूप झाले, विश्व शिवमय केले.
ग्रंथ हा परमरहस्य गृह्य प्रगट केले. आरती शिवराजा
अभंगी रूपाना अनुभवी आनंद शिवराजा, सर्व शुभ कल्याण.
आरती शिवराजा
मन्मथ स्वामी महाराजा,
वेदांताचे सार मुख्य पेरियले बीज. आरती शिवराजा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमालां कृपालकाय कपालमालां शेखराय
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय.
कर्पूर दीप निरांजन शिवार्पणम्.
हे फलसिद्धा तुम्हा अर्पितो
पुष्पांजली पाया, द्यावी प्रेरणा नित्य मला सद्गुण ते गाया. पतित पावन नाम तुझे घेता मम वाचे, झडून जातील दोषही सगळे या भवदेहाचे. आलो म्हणून चरणाजवळे श्री सद्गुरुराया, जळकरी पावन करा दिनाला मोक्षपदे जाया. मंगल अगाध कीर्ती तुमची चालतसे. इच्छियले फळ देता म्हणून कल्पतरू भासे. हे फलसिद्धा दीन दयाळा भक्तांच्या राया, तारुण नेई आला चाला मिळवून तव पाया. 84 योनी फिरून आम्ही आलो नर जन्मा, उत्तम जन्म हा घेऊन जाईल नामा विनवाया. शरणागत तुझ आलो आता सद्गुण मागाया. बुद्धी आम्हा अनाथा पुरवा मनीषाया. देह कमल हे पुष्प वाहिले परम पूज्य पाया. पुष्पांजली स्वीकार व्हावी श्री सद्गुरुराया. नित्य बजाया हेच प्रेरणा द्यावी मम हृदया. विनंती चरणारविंदी करीतो चरणदास वाया. हे फलसिद्धा तुम्हा अर्पितो पुष्पांजली पाया. द्यावी प्रेरणा नित्य आम्हाला सद्गुण ते गाया. द्यावी प्रेरणा नित्य आम्हाला सद्गुण ते गाया. द्यावी प्रेरणा नित्य आम्हाला सद्गुण ते गाया. गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिव.
परमात्मा श्री गुरुवे नमः.
इति मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की श्रीमद् जगद्गुरु फलसिद्ध स्वामी महाराज की जय.
जय.
श्रीसंत लक्ष्मण महाराज की जय. शिरोमणी स्वामी महाराज की जय. श्री सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की जय. हर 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 हर. चला.
तीर्थ योगी नायक सद्गुरु
श्री श्री 1008 श्रीमदुज्जैन सद्धर्म सिंहासनाधीश्वर खेटकपूर निवासी सच्चिदानंद परमहंस श्रीमद जगद्गुरु फलसिद्ध महास्वामी महाराज की.
आचार्य महाराज की जय. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की जय. शिव संत लक्ष्मण महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज की जय. वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्धर्म शिखामणी सद्गुरु लिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु शिव चैतन्य शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु विश्व चैतन्य शिवाचार्य महाराज की जय. बोल भाई सब संतन की जय. बोल मानव धर्म की जय. जय मंगलम, जय नमः. सद्गुरु काशीनाथ शिवाचार्य महाराज की जय.
यानंतर आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे आणि जे मोटरसायकल समोर आलेले आहेत त्यांना सर्वांना सूचना आहे, कृपया आपण मोटरसायकल साईडला लावाव्या. रस्त्यात कुणीही त्या ठिकाणी गर्दी करू नये. आपल्या ज्यांच्या गाड्या असतात त्यांनी गाडी अगदी बाहेर लावाव्या, त्या ठिकाणी गाडी कोणीही लावू नये. आता सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी मागे जायचं आहे. ठीक 2 वाजता या ठिकाणावरून भव्य दिव्य असे मिरवणूक निघणार आहे. आता लागलीच थोड्या वेळात बाहेर.